महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे तीनशे पासष्ट पेक्षाही जास्त किल्ले आहेत. यात तेरा सागरी किल्ल्यांचा पण समावेश आहे. तर आज आपण तीनशे पासष्ट किल्ल्यांपैकी माहिती जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेल्या ऐतिहासिक किल्ला रायगडाची. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये रायगड किल्ल्यावर महाराजांचा राज्याभिषेक झाला. तर आता सहा जून दोन हजार चोवीस मध्ये रायगड किल्ल्यावर तीनशे पन्नासव्या राज्याभिषेक सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. रायगड किल्ला हा आठशे वीस मीटर म्हणजेच दोन हजार सातशे फूट उंचीवर, तर समुद्र सपाटीपासून एक हजार तीनशे छप्पन मीटर म्हणजे चार हजार चारशे एकोणपन्नास फूट उंच आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी तब्बल एक हजार सातशे सदोतीस पायऱ्या चढून जाव्या लागतात. जर तुमची चढण्याची ताकद नसेल तर तुम्ही रोपवेने किल्ल्यावर जाऊ शकता. रायगड किल्ल्याविषयी महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सुद्धा रायगडावर आहे. सोळाव्या शतकात या किल्ल्याला राज्याची राजधानी बनवलं होतं. जर तुम्हाला रायगड किल्ल्याविषयी आणखी माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सहा जून दोन हजार चोवीस रोजी तुम्ही रायगडावर जाणार आहात का ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.